कुलपाची चावी हरवली नि माझ्या लक्षात आलं, काय विचित्र नातं आहे दोघांचं. एकमेकांच्या शिवाय अजिबात चालत नाही, अगदी आपल्यासारखं. नाही म्हणता तसं राज्य आहे चावीचंच, कारण चावीच्याच सांगण्यावरनं कुलूप उघडतं आणि बंदही होतं. कुरकुर नाही नि तणतण नाही. चावी कधी कोणाच्या खिशात तर कोणाच्या कमरेवर गावभर फिरते, पण कुलूप मात्र लटकलेलं बंद कडीवर, नाहीतर कोयंडात नुसतंच. <laughs> तेव्हा मला वाटतं चावीच्या भूमिकेत तू शोभतोस अन मी कुलपाच्या, कारण तुझ्या अनेक मौल्यवान आठवणींना मी बंदिस्त करून ठेवलंय. तसंच तुझ्या अनेक रहस्यांना जगापासनं लपवायला मीच जेरबंद केलंय आणि तुझ्या प्रतिष्ठेला मी जपलंय. तेव्हा जागच्या जागी राहायला शिक, नाहीतर लक्षात ठेव, चावीवाला दुसरी चावी बनवून देईल, पण चावीला शोभेसं कुलूप बनवणं म्हणावं तितकं सोपं नाही.